नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj 358. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत दर्यापूर येथे. दर्यापूर विधानसभा मतदारसंघ हा एकदम हाय व्होल्टेज झालेला आहे आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अंकुश वाकपांजर ही निवडणूक रिंगणात आहेत. त्यांच्या सभेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर सुद्धा येऊन गेलेत. तेव्हा अमरावती जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष संजय भाऊ चौरपगार यांच्याशी आपण अवघ्या 2 दिवसावर आलेल्या या विधानसभेच्या संदर्भात सहज चर्चा करणार आहोत. सहज चर्चा, परंतु मुद्द्याची. आपल्यासोबत अमरावती जिल्हा वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय भाऊ चौरपगार जुळलेले आहेत. त्यांच्याशी आपण सहज चर्चा करणार आहोत. संजय भाऊ, सर्वप्रथम आमच्या Vidharbha raj 358 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
तुमचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करत आहोत.
मला सांगा, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं अंकुश वाकपांजर निवडणूक रिंगणात आहे आणि त्यांच्या प्रचारार्थ श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आपली प्रकृती ठीक नसताना सुद्धा त्यांच्या प्रचाराकरिता दर्यापूर येथे येऊन गेले. अमरावती जिल्ह्यातील बऱ्याच ठिकाणी त्यांच्या सभा झाल्या. आपण वंचित बहुजन आघाडीचे अमरावती जिल्हाध्यक्ष या नात्याने काय सांगाल?
साहेबांची प्रकृती ठीक नसताना सुद्धा साहेब आले इथं, परंतु कसं आहे, साहेबांना समाजाविषयी पक्षाविषयी खूप आदर आहे आणि पक्ष म्हणजे त्यांचं कुटुंब आहे आणि कुटुंबातला माणूस साहेब त्या कुटुंबाचे प्रमुख आहेत, म्हणून साहेब प्रकृती ठीक नसताना दर्यापूरला आले आणि या प्रचारात त्यांनी चांगली सभा घेतली. ती सभा एकदम यशस्वी झाली. खूप लोक सभेला होते, भरपूर लोकांचा पाठिंबा भेटला आणि साहेबांना आशा आहे की साहेबांना वाटते की मग आपला पक्ष कुठंतरी जो लोक आपल्यावर आरोप करत आहेत तो आरोप आपण मोडून काढला पाहिजे. साहेबांचे आतापर्यंत 13 आमदार निवडून आलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीचे जे आम्ही कोणा संघही युती न करता सत्तेत गेलो आहोत. अकोल्याची सत्तासुद्धा युती न करता झालेली आहे. पण जे लोक आमचा समाज जो म्हणते की युती करा लागेल, हे करा लागेल, अमुक करा लागेल, टमुक करा लागेल, परंतु युती न करताही आज आमची सीट रेसमध्ये आहे. अंकुश वाकपांजर हा सर्वांना घाम फोडणार आहे आणि शर्यतीत आहे आणि निवडून येण्याच्या शर्यतीत आहे आणि तो 100% निवडून येईल असं आम्हाला या ठिकाणी वाटतं.
अमरावती जिल्ह्यातील बाकी उमेदवाराबद्दल काय?
बाकी उमेदवाराविषयी सांगितलं की ज्या ज्या उमेदवारांना आम्ही तिकिटं दिल्या, जे टॉपमोस्ट उमेदवार आहेत त्यात निलेशभाऊ विश्वकर्मा आहेत, ते टॉपमोस्ट उमेदवार आहेत, ते प्रदेशाध्यक्ष आहेत, सन्माननीय आहेत आणि ॲक्टिव्ह उमेदवार आहेत, प्रत्येकाच्या सुखादुखात जाऊन राहणारे उमेदवार आहेत, ते सुद्धा शर्यतीत आहेत. त्यानंतर आमचे तिवशाचे जे उमेदवार आहेत, तायडे जे उमेदवार आहेत आमचे, ते तायडे उमेदवारसुद्धा आमचे शर्यतीत आहेत, ते सुद्धा ॲक्टिव्ह आहेत, जिल्हा परिषदचे मेंबरसुद्धा राहिलेले आहेत, APMCमध्ये सुद्धा सभासद आहेत आणि त्यांचा चांगला दबदबा आहे. रिपब्लिकन पक्षात त्यांनी, रिपब्लिकन चळवळीत त्यांनी काम केलेलं आहे. मिलिंद तायडे नावाचा एक चांगला माणूस काम करत रिंगणात आहे, तो सुद्धा एक शर्यतीत माणूस आहे आमचा.
म्हणजे एकंदरीत महाराष्ट्रातून किती सीट लागतील असं तुम्हाला वाटतं?
आमच्या महाराष्ट्रामध्ये एकूण 200च्या वर सीटा लढत आहेत आणि विचार करा, बाकी पक्षाला, शिवसेनेला, BJPला आणि काँग्रेसला याला 70-80च्या वरती उमेदवार भेटत नाही. आमच्याकडे भाऊगर्दी होत आहे. 200च्या वरती आम्ही सीटा लढवत आहोत. 200पैकी आमच्या 70-80 सीटा येणार आहेत. काही सीटा मोस्ट आहेत. मागच्या वर्षी आमची मूर्तिजापूरची सीट 1500 मतानं पडली, तुमच्या इथली मत अकोटची सीट 4000 पडली. आमच्या एकदम थोड्या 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 मतांना शिटा पडलेल्या आहेत. आम्ही युती न करता आम्ही थोड्या थोड्या मतांना शिटा पडतात. आमचे बळीराम शिरस्कार, भदे म्हणा, बोडके म्हणा, भांडे म्हणा, हे आमदार आमचे युती न करता निवडून आलेले आहे. जो समाज म्हणते की युती केली पाहिजे बाळासाहेब आंबेडकरांनी, तो समाजाला मी सांगतो की जो माणूस स्वतःच्या भरोशावर बाबासाहेबां सर्व समाजाला सोबत घेऊन कोळी, माळी, धनगर, मॉमेडन लोक या सर्वांना सोबत घेऊन लढत आहेत. आमची युती जनतेसोबत आहे, पक्षासोबत नाही. आता मला सांगा, युती कशी करता? आज तो पक्ष आहे, त्या पक्षाचे 3-3 पक्ष होत आहेत. शिवसेनेचे 3 पक्ष झाले, काँग्रेसचे 2 पक्ष झाले, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस. आणि ज्या पक्षाचे 3-3 पक्ष झाले आणि हा उमेदवार जो तुम्ही निवडून देता तो आपल्याजवळ राहील याची गॅरंटी नाही आहे. आज तुम्ही मतदान केल्यावर तो जर आपल्याला मतदान करण्याची गॅरंटी नाही आहे. बघा ना तुम्ही आता काँग्रेसनं बीजेपीला मतदान केलं आहे, 8 आमदारांनी काँग्रेस बीजेपीला मतदान केलेलं आहे, म्हणून हे लोक सोबत राहतील याची गॅरंटी नाही आहे.
बरं, एकंदरीत दर्यापूर विधानसभा मतदारसंघात आपली पोझिशन काय?
दर्यापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आमची पोझिशन टॉप मोस्ट आहे आणि आमच्यासोबत तुम्ही आता पाहिला असेल, परवाच्या दिवशी आम्ही एक मॉमेडन लोकांची रॅली काढली आहे.
बरं. बरं.
सर्व मॉमेडन लोक आमच्यासोबत आहेत आणि लोक कटावलेले आहेत, या जातीवादाला कटावलेले आहेत, इथल्या व्यवस्थेला कटावलेले आहेत. इथलं जे वर्गीकरणाचा जो विषय आहे, कोर्टानं जो 8 तारखेला निकाल दिला आणि आपलं आरक्षण संपलेलं आहे. OBC, SC, ST आणि OBC या तिन्ही समाजाचं आरक्षण संपलेलं आहे आणि विधानसभेनंतर हे कोणालाच आरक्षण भेटणार नाही. या आरक्षणाच्या विरोधात एकमेव नेता म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे आलेले आहेत. यांनी आरक्षण बचाव यात्रा काढलेली आहे आणि हा आरक्षण बचाव यात्रेचा जो फॉर्म्युला आहे हे कोणाच पक्षाने घेतलं नाही. काँग्रेसनं फक्त मतं घेतली, बीजेपीनं मतं घेतली, शिवसेनेनं मतं घेतली, राष्ट्रवादीनं मतं घेतली, परंतु आरक्षण जेव्हा धोक्यात आहे, कोर्टानं जेव्हा निर्णय दिला तेव्हा त्या निर्णयाच्या विरोधात एकही पक्ष, शिवसेना म्हणा, बीजेपी म्हणा, काँग्रेस म्हणा, राष्ट्रवादी म्हणा, या एकही पक्षानं त्याच्या विरोधात आवाज उठवलेला नाही. वंचित बहुजन आघाडी असा एकमेव पक्ष आहे की त्यांनी त्याच्या विरोधात आवाज उठवला आणि कोर्टात रिपिटेशन याचिका दाखल केली. ते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी स्वतः वकील असल्यामुळं त्यांनी याचिका दाखल केली, परंतु या राष्ट्रवादी काँग्रेसनं, शिवसेना, बीजेपीनं या एकही पक्षानं रिपिटेशन याचिका दाखल नाही केली किंवा त्या कोर्टाच्या निर्णयाच्या विरोधात गेले नाही, कारण तो निर्णय एकदम गंभीर स्वरूपाचा आहे. आरक्षण संपून टाकलं, कोर्टानं डायरेक्ट म्हटलं की आम्ही तुम्हाला आरक्षण देणार नाही. राहुल गांधी म्हणतात की विदेशात भारत खूप प्रगत झालेला आहे, या लोकांची प्रगती झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहता आता लोक कापसाला 10 रुपये रोजानं जातात, काही लोक मजूर आता हे सभा जे होत आहेत या मजुरीने लोक तिकडे जात आहेत, 500 रुपये रोज, 300 रुपये रोजानं काही मजूर लोक सभेमध्ये जात आहेत. तर कुठं प्रगती?
परंतु बाळासाहेब आंबेडकरांच्या सभेकरिता स्वयंस्फूर्तीनं लोक आले होते.
आमच्याकडे पक्ष पैसेच नाही आहे.
बरं.
आमचा पक्ष हा गरीब लोकांचा पक्ष आहे आणि आमच्याकडे सधन लोक नाही आहेत. आणि हे जे लोक आहेत यांना बाळासाहेबांविषयी, बाबासाहेबांविषयी अत्यंत आदर आहे. बाळासाहेबांचा जेव्हा एन्जिओप्लास्टी झाली, एन्जिओप्लास्टी झाल्यानंतर जो माणूस एन्जिओप्लास्टी झाल्यावर तुम्हाला साधा ताप जर आला तर तुम्ही बिस्तऱ्यातून उठत नाही. म्हणून आमचे साहेब इतके आहेत की तब्येत खराब असतानाही डॉक्टरांनी त्यांना मना केलं की तुम्ही बोलू नका, 10 मिनिटाच्या वर त्यांना बाईट देता येत नाही किंवा भाषण देता येत नाही, तरी साहेब 15-15, 20-20 मिनिट बोलत आहेत, जीवातून मनातून मनाचा आघात करून बोलत आहेत, मनाचं जीवाचं रान करत आहेत, तब्येत खराब असतानाही फिरत आहेत. त्यामुळे सहजच आम्हाला आमची सीट येणार आहे.
तर हे होते अमरावती जिल्हा वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय भाऊ चरपगार.
यांच्या विचारानुसार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे जीवाचं रान करत आहे. आपली प्रकृती ठीक नसताना सुद्धा उमेदवाराच्या प्रचारार्थ ते जिल्हा असेल किंवा अख्खा महाराष्ट्र असेल, पिंजून काढत आहेत. बघूया यांच्या प्रयत्नांना किती यश येते. आपण पाहत राहा Vidharbha raj 358 न्यूज. मी प्रभुदास शिंगळे.